केशवराव भोसले नाट्यगृहाच्या परिसरात 20 CCTV कॅमेरे मंजूर होते, पण प्रत्यक्षात निकृष्ट दर्जाचे केवळ 12 कॅमेरे बसवले. त्यामुळे DVRमधून सविस्तर फुटेज मिळू शकत नाही. सर्व CCTV कॅमेरे सुरू असते तर नाट्यगृहाला आग लावणारा आरोपी सापडला असता. नाट्यगृहाला लागलेल्या आगीला आणि 10 कोटी रुपयांच्या आर्थिक नुकसानीला महापालिका प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी दोषी आहेत. त्यांच्यावर जबाबदारी निश्चित करून निलंबनासह फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी पत्रकार परिषदेत केली.
केशवराव भोसले नाट्यगृहाला 8 ऑगस्ट रोजी आग लागली. नाट्यगृहाला आग कशी लागली, ती कुणी लावली का, याचा तपास पोलीस करतायत. मुळात केशवराव भोसले नाट्यगृहाच्या परिसरात 20 CCTV कॅमेरे बसवण्याची महापालिकेची मंजुरी होती, पण नाट्यगृहाचे नियंत्रण अधिकारी संजय सरनाईक, सिस्टीम मॅनेजर यशपाल रजपूत, मुख्य लेखा परीक्षक वर्षा परीट आणि मिलिंद कुलकर्णी यांनी केवळ 12 CCTV कॅमेरे बसवले. नाट्यगृहाच्या पाठीमागे 8 कॅमेरे बसवायचे होते, पण ते बसवले नाहीत, अशी माहिती माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. CCTVच्या मॉनिटरिंगसाठी योग्य स्क्रीन उपलब्ध नाही, तसंच इंटरनेट सुविधा पुरवल्यास कॅमेऱ्याचं मॉनिटरिंग करणं शक्य होईल, असं पत्र शासकीय तंत्रनिकेतननं 21 मार्च 2023 रोजी उपायुक्त शिल्पा दरेकर यांना दिलं होतं. हे पत्र सिस्टीम मॅनेजर यशपाल रजपूत, संजय सरनाईक या दोघांनी परस्पर काढून घेतलं. त्याच दिवशी युनिव्हर्सल कंपनीला बिलाची 95% रक्कम अदा केली. नाट्यगृहाच्या परिसरात बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यांची बाजारभावानं किंमत 10 ते 12 लाख रुपये आहे, तरीही प्रत्यक्षात 27,55,000 रुपये बिल देण्यात आलंय. 20 पैकी 8 कॅमेरे पार्किंग आणि नाट्यगृहाच्या पाठीमागील बाजूला बसवले असते तर आगीच्या कारणांचा शोध लागला असता. आगीमुळे झालेल्या 10 कोटीच्या आर्थिक नुकसानीची जबाबदारी महापालिकेच्या 4 अधिकाऱ्यांवर निश्चित करून त्यांना निलंबित करावं, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, तसंच कॅमेरे पुरवणाऱ्या युनिव्हर्सल टेक्नॉलॉजीचे संचालक निखिल यादव यांच्यावरही फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी भूपाल शेटे यांनी केली आहे.